दादा, गणपतीचा संबंध काय? आम्ही हिंदू धर्मातले तर आम्हीच बसितो. आता देवाच्या आडून जायचं का? त्यांच्या आड लपायचं का आता तुम्हाला? आम्ही असंच म्हणायचं का मग आता? आमच्यावर गणपती दिवशीच हल्ला केला तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला? आमच्या महिलाला रक्ताच्या थारोळ्यात टाकलं, त्या टायमाला गणपती नाही दिसला. आम्ही करायला लागलो कीच आम्ही काय अडथळा करायला होतो? आमच्यावर काय बंदूक घेत का? आझाद मैदान कुठं, मिरवणुका कुठं? आम्हाला एक रस्ता द्या ना. पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? सगळं आम्ही टप्प्याटप्प्याने जाऊ. पहिल्या दिवशी 5,000 गेलेले लोक उठून येते, पुन्हा 5,000 जातील. आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो, ते जर 5,000ला या म्हणत असले तर आपण 5,000 जाऊ, बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा, नसता गावाकडे जा. आणि 29ला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब, आमचे लोक 29ला मला वाटा लावायला लागलेत, माघारी जाणार आहेत, तुम्ही कमी टेन्शन घेता.
बरं, आता दुसरा एक प्रश्न असा आहे की राधाकृष्ण विखे पाटील काल म्हणाले होते.
तुम्ही काही दिवसापूर्वी मुंबई जाम करा असं म्हणत होता सरकार वठणीवरती येईल, मात्र आता जामला 5,000 लोकांनाच परवानगी मिळाली.
त्रास दिला तर जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस, तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लेकरू पण मराठ्यात झोपलेला नाही दिसणार. शब्द ध्यानात ठेवा, शिवनेरी गडावर आहे. मराठ्याचं लेकरू मायमाऊली तर नाही दिसणार, लेकरूही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही, अख्ख्या मुंबईत दिसतील आणि महाराष्ट्रात चाकं फिरणार नाही.
Bureau report, HN Network.